Marathi Monitor या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेचा तुमचा सप्टेंबरचा 15वा हप्ता कधी भेटणार त्याबद्दलची संपूर्ण अपडेट आपण जाणून घेणार आहोत. बघा, सप्टेंबर महिन्याचा हप्ता जो आहे 15वा हप्ता कधी येणार हे सगळ्यांना जाणून घ्यायचं आहे, कारण की आता जी प्रतीक्षा लागलेली आहे लाडक्या बहिणींची ती म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याबद्दलची. कारण की हा तुमचा 14वा हप्ता ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुम्हाला 11 सप्टेंबरपासून जमा झालेला आहे, म्हणजे आत्ताच हे पैसे जमा झालेले आहेत. मात्र या ठिकाणी थोडक्यात सांगायचं तर हा सप्टेंबरचा हप्ता तुम्हाला कधीपर्यंत येऊ शकतो, मग त्याची प्रतीक्षा तुम्हाला लागलेली असेल ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यानंतर. तर बघा, तुम्ही वाट पाहत असाल तर कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी हो म्हणून नक्की सांगा आणि ऑगस्टचा तुमचा 14वा हप्ता आला की नाही तेही सांगा. बघा, नेहमीप्रमाणे थेट खात्यामध्ये हे पैसे तुम्हाला सप्टेंबर महिन्याचे देखील DBT केले जाणार आहेत, पण हे पैसे तुम्हाला एकदाच पूर्ण महाराष्ट्रामध्ये भेटत नाहीत, टप्प्याटप्प्याने हे पैसे दिले जातात. ऑगस्टचा 14वा हप्ता या ठिकाणी आपण जर बघितलं उशिरा आल्यामुळे आता सप्टेंबरचा हप्ता देखील महिन्याच्या शेवटी किंवा लवकरात लवकर जर आला तर तो म्हणजे ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात या ठिकाणी येऊ शकतो. तर बघा, एकतर महिन्याच्या शेवटी सप्टेंबर महिन्याच्या किंवा या ठिकाणी ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात तुम्हाला हे पैसे जे आहेत ते जमा होऊ शकतात. बघा, सध्या जर आपण बघितलं ऑगस्ट महिन्याचा हप्ता रोल आउट करणं चालू आहे, प्रत्येक जिल्हानिहाय त्याचं वाटप सुरू झालेलं आहे, म्हणून सप्टेंबरचा हप्ता देखील एकदमच खात्यामध्ये येणार नाही. अशाच पद्धतीने जिल्ह्यानुसार तो तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यानुसार टप्प्याटप्प्याने वाटप होणार आहे. काही ठिकाणी 2 हप्ते एकत्रित येऊ शकतात अशी चर्चा होते, आपण मागं पाहिले असेल ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा. परंतु सध्या स्वतः महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी 11 सप्टेंबरपासून फक्त ऑगस्ट महिन्याचा हप्त्याचंच वाटप सुरू होईल असं या ठिकाणी त्यांनी त्यांच्या ट्विटमध्ये सांगितलेले आहे. त्यामध्ये त्यांनी सप्टेंबर महिन्याचा उल्लेख कुठेही केलेला नव्हता, त्याच्यामुळे तरी सध्या तरी तुम्हाला या ठिकाणी फक्त ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचंच वितरण चालू आहे. त्यानंतर बघा, मागील हप्ते भेटले त्यावरनं या ठिकाणी सप्टेंबर महिन्याचा तुमचा हा 15वा हप्ता देखील उशिरा येऊ शकतो. ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्हाला पहिल्या आठवड्यात हे पैसे जमा होण्याची शक्यता आहे, कारण की याच्यामध्ये बघा सुट्ट्या येतात, मध्ये पडताळणी चालू आहे, सध्या बँकिंग प्रक्रिया जी आहे त्याला देखील टाईम लागतो आणि जो निधीचा GR येणं गरजेचं आहे तो देखील लवकर आल्यास या ठिकाणी प्रक्रिया फास्ट होईल. त्याच्यामुळे या ठिकाणी एखादा दिवस मागे पुढे होईल, परंतु तुमचा प्रत्येक महिन्यामध्ये हप्ता जो आता भेटतोय त्या महिन्यामध्ये न भेटता पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये हे पैसे जमा होताना दिसतात. किती पैसे येणार आहेत सध्या तरी बघा, तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता वाटप होतोय, म्हणजेच तुम्हाला फक्त आणि फक्त सप्टेंबर महिन्याचेच 1500 रुपये भेटतील. जर सरकारने असा निर्णय घेतला तर 26 लाख ज्या लाडक्या बहिणींना तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगित त्यांचा हप्ता जून महिन्यापासून करण्यात आलेला होता, तर त्यांचे राहिलेले पैसे जून असेल, जुलै असेल, ऑगस्टचे एकत्रित द्यायचा निर्णय घेतला तर त्यांचे पैसे या ठिकाणी या हप्त्यासोबत देखील येण्याची शक्यता असू शकते. मात्र सध्या तरी तुम्हाला सप्टेंबरचे 1500 रुपये येऊ शकतात. मग जो की तुमचा हा 15वा हप्ता असेल. सध्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे वितरण देखील चालू आहे. 2100 रुपयांबद्दल या ठिकाणी काय बोललं जातं आहे बघा, 2100 रुपये तुम्हाला भेटणार आहेत, परंतु त्याची अधिकृत घोषणा होईपर्यंत 1500 रुपयाचाच तुम्हाला या ठिकाणी हप्ता जो आहे तो दिला जात आहे. मागचा हप्ता तुमचा मिस झालेला आहे असं असेल तर तुमची या ठिकाणी पात्रता चेक करून घ्यायची आहे आणि किंवा तुम्हाला महिला आणि बालविकास विभाग जे तुमच्या जिल्ह्याच्या तालुक्याच्या ठिकाणी कार्यालय असेल तिथे देखील तुम्हाला भेटता येणार आहे किंवा लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती देखील लॉग इन करून तुम्हाला चेक करता येणार आहे. तर संपूर्ण अपडेट तुम्हाला दिलेली आहे सप्टेंबरच्या 15व्या हप्त्याबद्दलची. याबद्दलची अजून काही अपडेट आले तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघता येणार आहेत. त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ लाडक्या बहिणींना जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढील सर्व अपडेट पाहण्यासाठी आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.